नमस्कार मंडळी, तर आज आपण गणपती बाप्पा स्पेशल अगदी झटपट 5 मिनिटात तयार होणारे mava Modak बनवणार आहोत. तर अगदी झटपट आणि खूप कमी वेळात हे मोदक तयार होतात. तुम्हाला वाटणारही नाही की मी एवढ्या लवकर एवढे मोदक बनवू शकते. तर त्यासाठी मी इथे कढई तापायला ठेवून त्यामध्ये मावा म्हणजेच खवा टाकून घेतला आहे. खवा जर ताजा असेल तर तो हाताने लगेच कुस्करला जातो. हाताने अगदी व्यवस्थित असा मोकळा करून घ्यायचा आहे हा खवा आणि अगदी 1 ते 1.5 मिनिट परतवून घ्यायचा आहे फक्त, जास्त नाही परतवायचा. तर जसा जसा आपण हा खवा परतवतो तसा तसा हा खवा पातळसर होत जातो, म्हणजेच वितळत जातो. तर इथे तुम्ही बघू शकतात खवा अगदी असा सैलसर व्हायला सुरुवात झाली आहे. 1 ते 1.5 मिनिट झालेले आहेत खवा परतवून, जास्त वेळ नाही परतवायचा आपल्याला. गॅसची फ्लेम लो ठेवायची, अगदी लो फ्लेमवर आपल्याला परतून घ्यायचा आहे. आणि त्यानंतर इथे आता मी 3 ते 4 चमचे साखर टाकून घेतली आहे. साखर तुम्ही तुमच्या अंदाजाने कमी जास्त करू शकतात, तुम्हाला मोदक किती गोड बनवायचे किंवा फिकट बनवायचे त्या अंदाजाने. तर इथे साखर टाकून घेतली आहे, व्यवस्थित मिक्स करून घ्यायचं आहे. आणि आता परत साखर टाकून झाल्यावर अगदी व्यवस्थित असं हे मिश्रण 1.5 ते 2 मिनिट परतून घ्यायचं आहे. तुम्ही बघू शकता साखर विरघळल्याने खवा अगदी मोकळा आणि पातळ झालेला आहे. अगदी व्यवस्थित असं मिक्स करून घेतलं आहे आणि 1.5 ते 2 मिनिट मी शिजवून घेतलं आहे. त्यानंतर 1 चमचा वेलची पावडर टाकून घेतली आहे, व्यवस्थित मिक्स करून घ्यायचं आहे. आणि आता या स्टेजला तुम्हाला हे मिश्रण भरपूर पातळ वाटेल, पण हे मिश्रण जसं जसं गार होत जातं तसं हे घट्टसर होत जातं. म्हणून मी आता गॅस बंद केला आहे, थोडं मिक्स करत राहायचं आहे कारण कढई गरम असते. आणि हे मिश्रण एका वाटीत काढून छान गार करून घ्यायचं आहे. तुम्ही हवं तर फ्रीजमध्ये ठेवू शकतात. तर इथे 15 ते 20 मिनिटात मिश्रण अगदी व्यवस्थित असं गार झालं आहे. रूम टेम्परेचरवरच गार केलं आहे मी. आणि त्यानंतर आता मोदक बनवायचा साचा घ्यायचा आहे, थोडंसं तूप लावून घ्यायचं आहे. तूप लावायची शक्यतो गरजही पडत नाही. आणि त्यानंतर इथे मी केशरच्या काड्या घेतल्या आहेत. मोदक छान दिसण्यासाठी केशरच्या काड्यांचा मी उपयोग करते. तर साच्याच्या दोन्ही साईडला आता एक एक दोन दोन केशरच्या काड्या मी ठेवून घेतल्या आहेत. आणि त्यानंतर आता गार झालेलं मिश्रण दोन्ही साईडला साच्याच्या अगदी व्यवस्थित असं प्रेस करून भरून घ्यायचं आहे. अगदी व्यवस्थित प्रेस करायचं आहे जेणेकरून मोदकच्या ज्या कळ्या आहेत त्या अगदी व्यवस्थित दिसतील, सुटसुटीत मोकळ्या कळ्या पडतील.
तर इथे आता मी अशा प्रकारे दोन्ही साईडला मिश्रण भरून घेते व्यवस्थित. तुम्ही हवं तर केशर जर नसेल तर काजू बदामचे कापही ठेवू शकतात, त्यामुळेही मोदक अगदी छान असे दिसतात. आणि याआधी मी मोदक बनवायचे 4 प्रकार करण्याचा video ही शेअर केलेला आहे, तोही तुम्ही बघू शकतात. मोदकचे 4 प्रकार त्या व्हिडिओमध्ये मी दाखवलेले आहेत, तेही तुम्ही ट्राय करू शकता. तर साचा बंद करून अगदी व्यवस्थित असं प्रेस करून घ्यायचं आहे, जेणेकरून मोदक अगदी व्यवस्थित दिसेल. आणि एक्स्ट्राचं जे मिश्रण आहे ते अगदी व्यवस्थित असं काढून घ्यायचं आहे. आणि त्यानंतर आता साचा उघडून तयार मोदक काढून घ्यायचा आहे. अगदी सुरेख आणि झटपट तयार होतात हे मोदक, तुम्ही बघू शकतात. आणि चव तर अप्रतिम लागते. तर या गणपती बाप्पासाठी तुम्ही यावर्षी हे खवा म्हणजेच mava Modak नक्की ट्राय करा. बघा, गणपती बाप्पाही खुश आणि तुम्हीही खुश. आणि ज्यांना हा मोदक तुम्ही प्रसाद म्हणून द्याल ते तुम्हाला परत परत विचारतील की हे मोदक तुम्ही कुठून आणले, इतके हे छान टेस्टी लागतात. तर अशा प्रकारेच राहिलेल्या सर्व मिश्रणाचे मी आता मोदक बनवून घेते. तुम्ही नक्की ट्राय करून बघा, अगदी झटपट आणि 5 मिनिटात हे मोदक तयार होतात. खूप काही वेळ लागतो असंही नाही. तुम्ही मिश्रण तयार करून फ्रीजमध्येही ठेवू शकतात आणि ऐन वेळेवर ताजे ताजे मोदक बनवू शकतात. चला तर मग आजचा video जर तुम्हाला आवडला असेल तर तुमच्या मित्रमैत्रिणींसोबत जरूर शेअर करा. भेटू अशाच नवनवीन रेसिपीसह, तोपर्यंत मस्त खा, स्वस्त रहा.